शेतकरी मित्रांनो रामराम. आपण ज्या बागेमध्ये आहोत त्या बागेमध्ये मागच्या वर्षी जवळपास सोळा टन माल शेतकऱ्यांनी फेकून दिलेला आहे. म्हणजे एक यशो शोकगाथा ते यशोगाथा असा हा असलेला प्रवास मोसंबीचा आपण आज आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. चर्चा अशी होणार आहे की एकदम हलकी जमीन आहे, माल जो विकलेला आहे तो पाच लाख दहा हजार रुपयामध्ये दीड पाऊन दोन एकर क्षेत्र आहे, त्या क्षेत्राचा हा माल विकलेला आहे. जर तुम्ही बघत असाल तर झाडावरती जे माल आहे त्या मान मालाला जी पावडर म्हणतो आपण, ती पावडर ही अक्षरशः खूप चांगली आहे. व्यापारी सुद्धा खुश आहे आणि शेतकरी सुद्धा खुश आहे. तर हे सगळं कसं करता आलं, त्याच्यामध्ये काय काय चेंज करता आले, कारण की एकदा शेतकरी जे आहेत एकदा फेल गेल्यानंतर मोसंबी शक्यतो काढून टाकतात, पण शेतकऱ्यांनी काढून न टाकता त्याच्यामध्ये काय काय परिवर्तन होतील, काय काय बदल होतील, काय काय करावं लागतं, एक सगळं काही संशोधन करून प्रयोग करून त्याच्यानंतर जैविक आणि रासायनिकचा मध्य साधून हे जी मोसंबी ती ही मोसंबी आता चांगल्या प्रकारे आणलेली आहे. एका एका झाडाला नाही म्हटलं तर जवळजवळ जिजा दोन क्विंटल दीड क्विंटल सुद्धा माल आहे.
सहज सहज सहज
आणि अक्षरशः शेतकऱ्यांनी पाणी बंद केलेलं आहे. त्याचं कारण असं की फांद्या तुटू नये. तर खूप चांगला बाग, प्रॅक्टिकली बाग आणि शंभर टक्के चांगलीच माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. तुमच्याकडे जर मोसंबी असेल किंवा तुमच्याकडे कुठली फळबाग जर असेल तर हा व्हिडिओ तुम्ही बघायला पाहिजे. मुळ्यावरचं काम आणि पानावरचं काम या दोन्हीचा जर मध्य साधला तर नक्कीच आपल्याला चांगला पैसा आपल्या शेतीमधून होऊ शकतो. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून
राम राम. मी बजरंग देवीदास काकडे, मुक्काम पोस्ट कंडारी परतूर, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
द्या. तसंच आपल्याबरोबर प्रगतशील शेतकरी, त्यांच्याकडे मोसंबी भरपूर दिवसांना आहे असे जिजा सुद्धा आहेत. जिजा राम राम.
राम राम. माझं नाव रामदास अण्णासाहेब बोर्डे, राहणार एक वेळा, तालुका अंबड.
आपण जे या मोसंबीमध्ये उभे आहोत तर ही मोसंबी मागच्या वर्षी तुम्ही सोळा टन फेकून दिली होती असं तुम्ही सांगितलं.
हा तर
त तळ्यातले जवळपास गड्डे तुम्ही भरले होते असं सांगितलं, बरोबर आहे?
हा हा तर हे झाडं ह्या शेतात इथं वरच्या शेतामध्ये जवळपास दोनशे वीस झाडं काढून टाकलं पाण्याअभावी.
हो बर,
तर त्यावेळेस त्याला त्याला आणि याला पंचवीस टन पाच जवळपास माल होता.
बरोबर.
पण जे आंब्याबारला जे देठगळ लागली तर त्या जवळपास सोळा टन माल आपला खाली पड्याला गोळा करून आपण ते तळ्यात खड्ड्यात नेऊन टाकला, तिथं चरा टाकला.
हो, इतकी वाईट परिस्थिती होती.
इतका हो नऊ टनच मालाचे पैसे आले.
बरं, तसं जर पाहिलं तर असं जर कोणी असं जर कोणी जर पाहिलं तर एकदा अशी परिस्थिती आल्यानंतर माल फेकून देतो किंवा मग मोसंबी उपटून.
वाटलं होतं, मी मित्रमंडळीला म्हणलं मी बाग काढूनच टाकतो असं असं झालं.
हो
तर नाही म्हणलं एक वर्ष आपण पुन्हा प्रयत्न करून बघू, तर ते प्रयत्न आपले सक्सेस झाले.
हो. बरं, आता ह्या प्रयत्नामध्ये काय काय आलं आणि काय काय करावं लागलं जेणेकरून तुम्हाला एवढा चांगला माल तुम्हाला घेता आला? कारण की तुमची जमीन जर पाहिली तर तुमची जमीन फार हलकी आहे. किती फुटावर खडक असेल या ठिकाणी?
अर्ध्या फुटावरच,
अरे बरोबर.
फक्त अर्धा फुटावरच आहे.
अर्ध्या फुटावर.
तर मग याच्यासाठी काय तुम्हाला करावं लागलं?
याच्यासाठी आपण काय केलं, हे ज्यावेळेस पाण्याअभावी झाडं ज्यावेळेस मेमध्ये फुल तानात आले आणि पाऊस पडल्याच्या नंतर त्याला इतका माल फुटला, फुटल्याच्या नंतर आपण ते फुलोऱ्यामध्ये एक तीन ते चार फवारे असे केले की एम पंचेचाळीस, रोगर, किनॉलफास हेच फवाऱ्या पंधरा पंधरा दिवसांनी चार फवारणी केली.
हो.
आणि ज्यावेळेस म लिंबा एवढं किंवा बोरा एवढं ज्यावेळेस फळ झालं तिथून पुढं मग खतं चालू केलं लिक्विडमध्ये, डी ए पी झिरो बावन्न चौतीस आणि नॅनो युरिया याची फवारणी प्रत्येक पंधरा दिवसाला ही फवारणी आणि पंधरा दिवसाच्या नंतर ती फवारणी
बर. हो. बर. हो. बर.
कीटकनाशकची.
बर.
आणि खाली जमिनीमध्ये अडीच किलो जवळपास एका झाडाला एक पहिल्या वेळेस खत दिलं, दोन्ही साईडकडून असं खोदून दिलं.
हं. बर.
दुसऱ्या वेळेस पुन्हा अडीच किलो अशा साईडनं दिलं.
बर.
एक वेळेस
उजव्या साईडला एक वेळेस डाव्या साईडला.
हा तर ते सव्वीस दहा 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 सव्वीस सव्वीस एक वेळेस दिलं आणि डी ए पी एक वेळेस दिलं, दोन वेळेस ते दिलं.
बर बर. बर. बर.
त्यामुळं याच्या पंधरा दिवसाला लिक्विडमधून वरून हे असल्यामुळं ह्या वर्षी याच्यात एक दर्शक बिगळ झाली नाही, देडगळ काही काही झालेलंच नाही आणि त्याच्यामुळे हे माल एवढा पोचलेला आहे.
बर. बर.
आणि
आता मला एक सांगा, सगळ्यात जास्त प्रश्न कशा जरूरत राहते जिचा एक बंद कॉक,
कॉक बंद.
हो
बरं का, दुसरी गोष्ट मंगू, तिसरी गोष्ट फायटोप्थोरा.
मग
तर हे तीन रोग सगळ्यात जास्त मोसंबीचे कॅन्सर म्हणू शकतो आपण.
बरोबर.
तर हे तिन्ही रोग तुम्ही मोसंबीचे कसे कंट्रोल करायला लागले मग आता?
आता नाही याच्यावर जे काळे काळोखाचे जे येतो तर ते आपलं पंधरा मंगो जे
मग
हा हा
पंधरा दिवसाला जो फवारा आहे तर तो डेली असल्यामुळे ते आलाच नाही बागावर, एक फळाला सुद्धा नाही, तुम्हाला सापडणार सुद्धा नाही.
बरोबर आहे.
नाही नाही नाही
आणि त्याचा कॉकबनचा जे विषय आहे तर ते असाच मला काय याच्यातलं जास्त हे नव्हतं, पण मी एक व्हिडिओ पाहिला असा तुमसारखाच
कॉक बंद.
हम्म हम्म
आणि ते अधिकाऱ्यांनी सांगितलं बा तुम्ही ज्यावेळेस नॅनो एरियावरून फवारता त्यावेळेस त्या पानातून ताकद त्या देठाला होती आणि तो देठ शेंड्यालाच जळायला जळ जळायला जातो, म्हणजे त्याच्यामुळे तो लॉक झालेला असतो.
हां बर. बर.
तर ते आपण ते प्रयोग करून पाहिला आणि तो ह्यावेळेस खरेखोटच सक्सेस झाला.
बर. तर मंगू मंगू तुम्हाला औषधामुळे आला नाही, बरोबर आहे.
हा हो
आणि जे बंद कॉक होता हा बंद कॉक तुम्ही डीएपीच्या आणि नॅनोयुरियाच्या फवारणीना बंद केला.
नॅनो एरिया फवारणी बंद
बंद.
तर तुमच्या या वर्षभरामध्ये आता मिर मिरगमाल हा,
हा
हो, जूनपासून
तर आता जवळजवळ नाही म्हटलं तर किती महिने झाले असतील आता? जून, जुलै, August, September, October, November, December आणि जानेवारी, बरोबर आहे. सात सात सहा सात महिने झाले.
सहा
ते सात महिन्यामध्ये तुमच्या फवारण्या किती झाला आणि काय काय करावं लागले आपल्यासाठी?
जवळ जवळपास दहा ते पंधरा पंधरा फवाऱ्या जवळपास झाले, पंधरा सोळा फवारे. तर हा तर प्रत्येक पंधरा दिवसाला हेच
पंधरा सोळा फवारण्या.
पंधरा सहा सात दोन पंधरा सोळा झाले.
पंधरा पंधरा दिवसाला एक कीटकनाशक, एक खताची लिक्विडमध्ये आणि
बर. कीटकनाशक कुठलं?
हा अं, व कधी रोगर, कधी किनोलफॉस आणि त्याच्यासोबत साप पावडर किंवा एम पंचेचाळीस किंवा बाविस्टीन असे ही याचीच फवारणी केली एक पंधरा दिवसाला आणि पंधरा दिवसाला खताची केली.
बर. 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 बर.
खतासोबत त्याच्यात एम पंचेचाळीस मिक्स केलं, ते तर बुरशीनाशक कंपल्सरी ठेवलं प्रत्येक फवाऱ्याला, प्रत्येक फवाऱ्याला.
प्रत्येक फवारणी म्हणजे पंधरा पंधरा दिवसाला फवारणी फिक्स, बरोबर?
हा फिक्स. हा.
एकदा औषध आणि एकदा
लिक्विडमध्ये खत खत आणि त्याच्यासोबत
लिक्विड खत, औषधाबरोबर आहे बुरशीनाशक आणि खताबरोबर आहे बुरशीनाशकच, बरोबर आहे?
आणि बुरशीनाशक. हा दो-
तर ही जे तुम्ही liquid D A P, nano D A P आणि नॅनो युरिया आता सध्या शेतकरी जास्त वापरत नाहीत, अजूनही त्याची जेवढी हे झालेली नाही, तर तुम्हाला चांगलं लवकर लक्षात आलं समजू आपण, बरोबर आहे?
हा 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 लक्ष हा बरोबर.
आणि ते तुम्ही मारलं, त्याच्याबरोबर सुद्धा झिरो पॉईंट चौतीस किंवा एकोणीस एकोणीस असं मारलं का मग?
हा मारला ना, झिरो बावन्न चौतीस होतच ना. चार फव नंतर ज्यावेळेस माल चांगला पोसायचा अजून बी, तर ते तीन फवारले ना मग nano urea, D A P आणि झिरो बावन्न चौतीस प्रत्येक फवारणी चार किलो टाकीत.
हम्म. बर. बर बरं, याचं जे अंतर आहे, हे अंतर आता ट्रॅक्टर चालतं का याच्यामधून, ह्या अंतरामधून?
आता पूर्व पश्चिम अ, म्हणजे सोळा आहे आणि असं उत्तर दक्षिण अ, अठरा आहे.
हो. बर, तर मग तुम्ही ट्रॅक्टर चालायला कसं चालवता त्याच्यामधून?
अ, पूर्व पश्चिमच चालतं आमचं ट्रॅक्टर फवारणी.
पूर्व पश्चिम.
हा पूर्व पश्चिम हेच.
बर.